महाराष्ट्रभर पोहोचवलं. मध्यंतरी देवयानी या मालिकेमध्ये त्यांचा अक्का साहेबांचा रोल हा महाराष्ट्रावर सर्वात जास्त फेमस झालेला रो रोल होता. आणि त्या त्या मालिकेमध्ये सर्वात फेमस वाक्य होतं, तुमच्यासाठी काय पण. हे वाक्य त्या मालिकेपासून आलेलं आहे. संग्राम आणि देवयानी या मालिकेमध्ये त्यांनी अक्का साहेबांचा रोल निभावला होता. अशी परिस्थिती होती. मला पण थोड्याफार प्रमाणात व्याप असतो, परंतु ती देवयानी मालिका साडेसात वाजता सुरू व्हायची, काम सोडून बघावं लागायची. इतकी चांगली मालिका त्यावेळेस त्यांनी बनवली होती. यानंतर शुभेच्छा देण्यासाठी हर्षदाताई खानविलकर आपणास विनंती, आपण या कार्यक्रमासाठी शुभेच्छा द्यायच्या.
दोनच मिनटं, दोन मिनटं फक्त.
चालेल. नमस्कार, माझं नाव हर्षदा खानविलकर आणि दादा माफ करा पण माझ्या मालिकेचं नाव पुढचं पाऊल आहे.
हॅलो.
देवयानी दुसरी, ती मी नाही. नाही नाही होतं असं, कारण एवढ्या मालिका आहेत, तुमची चूक नाही आहे त्यात. माझी आई पण असंच करते, ह्या मालिकेतलं त्या मालिकेत, त्या मालिकेतलं ह्या मालिकेत. पण बघताय ना, हेच महत्त्वाचं आहे. आणि अक्कासाहेब मात्र बरोबर आहे, अक्कासाहेब मी होती आहे आणि मीच राहणार. सगळ्यात आधी तर इथे उपस्थित मान्यवर, सगळे तसे लहानच आहेत माझ्यापेक्षा, पण मान्यवर तर आहेतच. आणि मला खूप कौतुक आहे स्पेशली या लहान मुलांचं जे अम, अत्यंत हो करा जरा नीट. नाही नाही बरोबर फोटो काढतात ना हो, ते टाकतील ना मध्ये सगळे. बाई हल्ली इतकी काळजी घ्यायला लागते ना. बरोबर बरोबर, आता बरोबर दिसतंय. हा, ते चांगले फोटो टाका हां, हां, कारण ते काय अनफॉर्च्युनेटली सोशल मीडिया इतकं मोठं झालेलं आहे, पण आमच्यासारखी काही मंडळी आहेत जी अजून खूप मागासलेली आहेत त्या बाबतीत. त्यामुळे ह्या मुलांचं खरंच कौतुक आहे. खूप कॉम्पिटिशन आहे आणि त्यात ही लोकं असा अशा पद्धतीने जम बसवत आहेत आणि इन्फ्लुएन्सर्स होत आहेत की खरंच खूप कौतुक आहे. आणि इतक्या अ, वेगवेगळ्या विषयांवर आपापले ब्लॉग्स, आपापलं चॅनल सुरू करतायत आणि त्यात अ, अगदी दैदिप्यमान यश मिळवत आहेत. तर मला खरंच खूप कौतुक वाटतं, अ, कारण ते सोपं काम नाही आहे. हां, तर सगळ्यात आधी तर अ, अ, केतन महाराज, अ, मला खरं तर आता त्यांना महाराज म्हणताना पण कसं वाटतं, माझ्या मुलासारखा आहे तो, तर मी तुला अरे तुरे केलं तर चालेल ना? हां, तर बाळा मला इथे आमंत्रित केल्याबद्दल अ, सगळ्यात आधी तुझे आभार. अ, योगीराज पथसंस्थेचे आभार, खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मला कौतुक वाटतंय गावकऱ्यांचं. मला वाटतं हीच खासियत असते आपल्या अ, गावांमधली की आज रविवार आहे, खरं तर घरी छान स्वयंपाक वगैरे केलेला असेल आईने बायकोने, तो सोडून पाय ताडून असं टी व्ही बघायचं सोडून तुम्ही आज केतन महाराजांसाठी वेळ काढून इथे आलेला आहात. तर आधी सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा जोरदार.
कारण इथेच समोरचा माणूस जे काही सुरू करतोय त्याला यश मिळणार की नाही ते इथे दिसतं. म्हणजे जसं आम्ही म्हणतो की टी व्ही बघतायत की नाही, गुरुवारी ना नंबर्स येतात आमच्याकडे की कुठली मालिका किती पाहिली गेलेली आहे, जितके नंबर जास्त म्हणजे खूप लोकांनी पाहिली आहे. सो तुमचा टी आर पी तर जोरदार आहे. मला खूप कौतुक वाटतं की ही तरुण मुलं लहान वयात खूप काही करायला जातात. आणि आज केतन महाराजांबद्दल मला तेच म्हणायचं आहे की त्यांनी त्यांचा आढावा सांगितला. इथल्या उपस्थित अनेक मंडळींना तो माहितीही असेल, तुमच्या गावातली व्यक्ती आहे ती. आणि माझी आई नेहमी म्हणते की अध्यात्म आणि प्रॅक्टिकॅलिटी याची सांगड ज्याला घालता येते ना त्याला यशस्वी होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. आणि मला वाटतं ह्या मुलामध्ये तेच.